Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव मायगाव देवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जल्लोष, चिमुकल्यांचा हा कार्यक्रम मोठ्या उपस्थितीत साजरा. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथील जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये स्कूल व्यवस्थापन समिती व शिक्षक वृंदांकडून लहान चिमुरड्यांचा नाच गाणे, कॉमेडी नाटक, संपूर्ण रामायण देखावा, माझी लाडाची बायकोने उपवास धरला अशा विविध गाण्यांवर विद्यार्थ्यांनी आपले नृत्य सादर केले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरस्वती देवी आदी महापुरुष यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले. आलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ जिल्हा परिषद शाळा मायगाव देवी शिक्षक वृंद व शालेय व्यवस्थापन समिती यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे विद्यार्थी यांना प्रबोधनपर भाषणे झाली व लगेच जल्लोष चिमुकल्यांचा या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महानंदा डेअरीचे माजी संचालक राजेंद्र बापू जाधव होते, तर प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन सचिव इरोडे सर होते. आजच्या कार्यक्रमाला मायगाव देवीचे सरपंच दिलीप शेलार, उपसरपंच मुकुंद गाडे, सदस्य बाबा काका गाडे, सदस्य सुभाष साबळे, ग्रामस्थ सुखदेव गडाख, बापू गाडे, बाबासाहेब गाडे, भगवान गाडे, अशोक कदम, राजेंद्र गाडे, राजेंद्र नाजगड, डॉक्टर मोहित गाडे, दिगंबर गाडे, रामराव गाडे, सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचे नियोजन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रसाद बैरागी, उपाध्यक्ष आबासाहेब साबळे, सदस्य श्रीकांत गाडे, दिलीप गाडे, सचिन गाडे, सुदाम पेंढारे, गोविंद ढोमसे, वशीम शेख, साईना शेलार, नितीन मोकड यांनी व मुख्याध्यापक प्रमिला वैद्य madam, Sonawane madam, sir Wani, Sanjay Wani sir, Kachare sir आदी मान्यवरांनी चांगल्या पद्धतीने केले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.